बुद्धगया हे महाविहार राजा सम्राट अशोकाने बांधलेलं आहे, हे सत्य जगातील प्रत्येक माणसाला माहीत आहे. सम्राट अशोकाने त्या जागेवर येऊन सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं, ती हीच जागा आहे, असा एक मोठा पिलर त्या ठिकाणी गाडलेला आहे. त्यानंतर त्या बोधिवृक्षाखाली वज्रासन ठेवलेलं आहे. ज्या वज्रासनावर सिद्धार्थ बसून बुद्ध झाले, त्याला साक्ष आजही बोधिवृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड, त्याला बोधिवृक्ष संबोधलं जाते. त्यानंतर सम्राट अशोकाने तिथं मोठं भव्य विहार बनवलं. हा लढा आजचा नाही, 150 वर्षापासून अनागारिक धम्मपालाने श्रीलंकेहून आल्यानंतर त्या विहाराची दयनीय अवस्था पाहिली आणि ती दयनीय अवस्था पाहून त्यांनी आपल्या स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं आणि ते बुद्ध विहार आपल्या ताब्यात येईल, बौद्धांच्या ताब्यात येईल म्हणून त्यांनी प्रयत्न सुरू केले. त्यावेळेसचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू साहेब यांच्यापर्यंत त्यांनी अर्ज फाटे केले. अनागारिक धम्मपालांनी जवाहरलाल नेहरूंना अर्ज दिले. जवाहरलाल नेहरूंनी महात्मा गांधीला सांगितलं. महात्मा गांधी म्हणाले की आता 1949 आहे, 50ची घटना जेव्हा येईल तेव्हा 1950मध्ये आपण कायदा तो निरस्त करू आणि आपण बुद्धगया मुक्ती करू. तर बुद्धगया मुक्ती होण्यासाठी त्यांनी चालढकल केली, पुढे ढकललं आणि तेव्हापासून बुद्धगया ॲक्ट जो आहे BTMC 1949, तर हा ॲक्ट त्यांनी लागू ठेवलेला आहे. खरं तर 1949मध्ये हा ॲक्ट संपलेला आहे कायद्यानुसार, अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन हा कायदा खऱ्या अर्थाने संपलेला आहे. पण तरी सुद्धा खोटं बोला पण रेटून बोला अशा प्रकारचं नितीश कुमारचं शस्त्र आहे. कारण नितीश कुमारला मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध विहाराचा फंड मिळतो. आता त्या पैशाने ते काय करतात माहीत नाही, परंतु नितीश कुमार आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर हा ब्राह्मणच असला पाहिजे, हा कंपल्सरी हिंदू असला पाहिजे, तो दुसऱ्या जातीचा असता कामा नये. तर हे सर्व मुख्यमंत्र्यांवर डिपेंड राहते. आणि त्यांनी जे म्हटलेलं आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये की चार बौद्ध आणि चार महंत घेतलेले आहेत, परंतु त्या चार बौद्ध जे घेतलेले आहेत ते अशा प्रकारचे आहेत की ते महादलित म्हणून गावाच्या बाहेर राहतात. त्यांना काही बुद्ध धर्माचा संबंध नाही, त्यांना कुठल्या प्रकारचं ज्ञान नाही, त्यांना सयाजीराव म्हणून बोलवतात, अंगठे टेकून घेतात आणि त्यांना जाऊ देतात. तर म्हणण्यासारखे चार बौद्ध त्यामध्ये नाही आहेत आणि परिपूर्ण शासन हे सर्व महंताचा आहे. महंत म्हणतील ते पूर्व दिशा, त्यानंतर कलेक्टरचा अधिकार आणि त्या सगळ्यांवर कमांड आहे तिथल्या मुख्यमंत्र्याची. मुख्यमंत्री जे म्हणेल ते पूर्व दिशा. आणि म्हणून आजच्या तारखेला कमीत कमी 10 खासदार आमदारांनी सदनमध्ये जाहीर केलं की हे बुद्ध विहार बौद्धांचं आहे, बौद्धाला भेटलं पाहिजे. काही आमचे खासदार आमदार पटण्याला जाऊन मुख्यमंत्र्याला निवेदन दिले तर तो मुख्यमंत्री मूंग गिळून बसलेला आहे. काय कारण आहे? कारण दर वर्षाला काही लाखोचा फंड तिथं मिळतो. विदेशी बौद्ध डॉलरच्या स्वरूपामध्ये प्रचंड शक्तीने दान देतात आणि नितीश कुमार त्या दानावर पाळल्या जातो. नितीश कुमार त्या दानाचा गैर फायदा घेत आहे, कारण आतापर्यंत त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची शाळा सुरू केली नाही. इतक्या वर्षामध्ये एवढ्या फंडामधून कधी दवाखाना सुरू केला नाही. तिथं कुठल्या बौद्ध भिक्षूला 2 रूम बांधून बौद्ध भिक्षूंची राहण्याची व्यवस्था केली नाही. कधी काळी बौद्ध भिक्षूला तिथं भोजन मिळत नाही. मग एवढा मोठा फंड जातो कुठं? हा सगळा पैसा नितीश कुमारच्या घशात जातो. आणि म्हणून नितीश कुमार परिपूर्णरित्या मौन धारण बसलेले आहेत, एकदम मौन मध्ये. एवढ्या सगळ्या लोकांनी सदनमध्ये आवाज उठवले, परंतु त्यांनी एक शब्द काढला नाही. आमचे मोदी साहेब आणि नितीश कुमार हे मौन धारण केलेलं आहे. आमचे मोदी साहेब श्रीलंकेत जातात, I am coming from Buddha land म्हणतात आणि त्या ठिकाणी कबूल देत नाही की मी बुद्धाचं विहार हे बौद्धांच्या ताब्यात देत नाही, हे सांगत नाही. श्रीलंकेमध्ये त्यांना प्रश्न विचारतात की तुम्ही बौद्धांचं विहार तुमच्या महंताच्या ताब्यात कसं काय, तर त्यावर ते मौन धारण करतात आणि हात जोडून पुढे जातात. यांना उत्तर देण्यासाठी जागा नाही. विदेशी संपूर्ण जेवढे काही विदेशाचे लोक आपल्याकडे राजदूत म्हणून आलेले आहेत, त्या सगळ्या राजदूतांमध्ये चर्चा झालेली आहे, सगळ्या प्राईम मिनिस्टरना पत्रव्यवहार झालेला आहे आणि मोदी साहेबांना 10 वेळा पत्रव्यवहार केल्यानंतर ते म्हणतात की मला काहीच माहित नाही, काहीच माहित नाही, कुठे पत्रव्यवहार झाला, काय झालं. तर अशा प्रकारे बुद्धगया मुक्ती होण्याच्या मार्गावर आल्यानंतरही हे लोक त्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही. शेवटचा मुद्दा हा आहे की बुद्धगया हे क्षेत्र इंटरनॅशनल हेरिटेज आहे. जगातल्या सगळ्या लोकांनी त्या क्षेत्राला मान्यता दिलेली आहे आणि ह्या सगळ्या जगभरून लोकांना माहीत झालेलं आहे की हे बुद्धाचं स्थळ आहे, हे बौद्धांचं आहे. आणि जगामध्ये एकमेव उदाहरण आहे की आतापर्यंत हिंदूंच्या मंदिरावर कोणत्या मुस्लिमांचा कब्जा नाही, कोणत्या मुस्लिमांच्या कब्जावर कोण्या हिंदूंचा कब्जा नाही, कोणत्या ख्रिश्चनाच्या गुरुद्वारा, ख्रिश्चनांच्या मंदिरावर कोण्या दुसऱ्या जाती धर्माचं नाही. हे एकमेव उदाहरण आहे बौद्धांचं आणि तेही सर्वात श्रेष्ठ श्रद्धास्थान असलेलं, जसं हज आहे किंवा आणखी काही तीर्थक्षेत्र आहेत महत्वाचे, तशा प्रकारचं हे बौद्धांचं तीर्थक्षेत्र आहे. आणि ह्या क्षेत्रावर या महंतांनी, या हिंदूंनी कब्जा केलेला आहे. तर तो कब्जा काढून टाकण्यासाठी मोठ्या शक्तीनिशी आता बुद्धगयेमध्ये प्रचंड शक्तीनिशी दाही दिशेतून लोक येणार आहेत. आणि जर हे कायद्याने होत नसेल तर थोडंसं जसं त्यांनी बाबरी मस्जिद तोडली तसं कदाचित काही ॲक्शन आमच्या बौद्ध भिक्षूंनी घेतलं तर काही हरकत नाही, कारण त्यांच्या लोकांनी बाबरी मस्जिद जाऊन तोडलेलीच आहे. त्यांना काय परमिशन दिलं होतं का मोदी साहेबांनी? तर अशा प्रकारच्या काही कृती घडण्याची शक्यता आहे, रक्तपातही होण्याची शक्यता आहे, जेलमध्ये जाण्याच्याही शक्यता आहे. आमच्यावर खूप दडपण पण येऊ लागलेलं आहे. माझ्या विहारामध्ये 10-10, 15-15 पोलीसवाले येतात आणि विचारतात, कोण आके गया तुम्हारे विहार में, कौन रह गया तुम्हारे विहार में, शाम को कौन आया था, सवेरे कौन आता, रिकॉर्ड बताओ, तुम्हारे मंदिर को ताला लगा देंगे, सील कर देंगे. अशा प्रकारच्या खूप धमक्या आमचे शिष्य रोज सांगतात. तर आता आम्ही त्यांना CCTV लावून दिला, काय काय लोक म्हणतात ते सगळं रेकॉर्डिंग करत राहा. तर सामदाम दंडभेद म्हणून ते BTFCचे लोक सगळ्या प्रकारचा प्रहार करू लागलेले आहेत आणि आमच्या काही बौद्ध भिक्षूंना बिघडून देऊ लागलेले आहेत, काही विरोध बोलायला सांगू लागलेले आहेत. तर अशा प्रकारे हे बुद्ध विहार मुक्त होण्यासाठी येणाऱ्या बुद्ध जयंतीला सर्व बौद्ध बांधवांना मी विनंती करत आहे की मोठ्या शक्तीने या आणि बुद्ध जयंतीला आपली ताकद दाखवा आणि बुद्धगया मुक्ती करा. धन्यवाद.